नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासाचा वेग आला असतानाच आता ओबीसी आणि मराठा आंदोलकांमध्ये जुंपल्याचे चित्र आहे. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एका मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना खुलं आव्हान दिलं आहे. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे यांनीही संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात उडी घेतली आहे. त्यांनी थेट मंत्री धनंजय मुंडे यांनाच इशारा दिला आहे. मनोज जरांगे यांनी म्हटले आहे की मी आतापर्यंत धनंजय मुंडे यांचं नाव देखील घेतलेलं नाही, मात्र देशमुख कुटुंबियांना जर काही त्रास झाला तर त्याला रस्त्यावर देखील फिरू देणार नाही असा इशारा त्यांनी शनिवारी दिला आहे. यावर हाकेंनी त्यांच्यावर पलटवार देखील केला आहे. घरात घुसून मारू असे विधान जरांगे यांनी केले आहे. त्यावर लक्ष्मण हाके बोलत होते. तुमच्यात दम असेल तर कुठे घुसायचं ते सांगा असे थेट आव्हान हाके यांनी जरांगे यांना दिले. दोन समाजात अराजकता निर्माण होईल विधान जरांगे यांनी करू नये असा सल्ला त्यांनी जरांगेंना दिला. हा काळ 200-250 वर्षापूर्वीचा नाही. माजी मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की अशी चेतावणीखोर विधान करणाऱ्या व्यक्तींचा बंदोबस्त करावा, नाहीतर जातीय सामाजिक तेढ निर्माण होईल, सामाजिक सुरक्षा धोक्यात येईल, राज्यात अराजकता निर्माण होईल असे हाके म्हणाले. जरांगे घुसायची भाषा आम्हाला सांगायची नाही. तुमच्यात जर दम असेल ना तर कधी कुठे केव्हा ते सांगा. जातीय तेढ निर्माण का मिळणार आहे तुम्हाला असा प्रश्न हाके यांनी उपस्थित केला. आता काळ हा संविधान न्यायव्यवस्थेचा आहे असे हाके यांनी सांगितले. मंत्री धनंजय मुंडे यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा जरांगे यांनी काल दिला. याबाबत त्यांना प्रश्न विचारला असता त्यांना हाके म्हणाले, मुंडे यांना रस्त्यावर फिरू न द्यायची भाषा करणारे जरांगे कोण आहेत? जरांगे गुंड आहेत, SP आहेत, जरांगे कोण आहेत असा उलट प्रश्न हाके यांनी विचारला. कायदा त्यांच्या मालकीचा आहे असे हाके म्हणाले. अशा धमक्या त्यांनी देऊ नये असे हाके यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.